एरवी काय होतं, आपण एखादी गोष्ट सांगतो आणि गोष्ट सांगून झाली की मोरल ऑफ the story एकदा सांगतो किंवा तुम्ही ह्यातून काय घेतलं ते आपण विचारतो आणि स्टुडंट्स मोरल सांगतात. आता यावेळी आपण तसं करणार नाही आहोत. मी पहिल्यांदा मोरल सांगणार आणि मग गोष्ट सांगणार. मोरल या स्टोरीचा असं आहे, the story teller, the narrator, the speaker, here I give advice to the audience to be donkey. म्हणजे मी ऑडियन्सला हे सांगतोय की गाढव व्हा, गाढव व्हा असा उपदेश देणारी ही गोष्ट आहे. मला असं वाटतंय माझ्यासमोर बसलेल्या प्रत्येकानं गाढव झालं पाहिजे. मी झालेलो आहे, मी ऑलरेडी झालेलो आहे, तर प्रत्येकानं झालं पाहिजे. आता हे कसं का हे त्या गोष्टीतून कळेल तुम्हाला. एका शेतकऱ्याकडे एक गाढव होतं. तो खूप काळजी घ्यायचा त्या गाढवाची आणि ते गाढव पण खूप काम करायचं त्या शेतकऱ्यासाठी. बरंचसं ओझं आणणं वगैरे असं बरंचसं काम करायचं. त्या शेतकऱ्याच्या शेतात एक विहीर होती. हां, खूप खोल विहीर होती आणि त्या विहिरीत काही पाणी नव्हतं, काय नव्हतं. त्याला पाणी कधीच असायचं नाही त्या विहिरीला. विहीर होती पण त्याला पाणी कधी लागायचंच नाही असं होतं. म्हणजे त्याच्यासाठी ती तशी अनवॉन्टेड असल्यासारखी होती, कारण त्याचा उपयोग त्याला काही होत नव्हता. आणि दुसऱ्या बाजूला गाढवही म्हातारं झालं होतं, त्यामुळं तेही आता उपयोगाचं राहिलेलं नव्हतं. गाढवसुद्धा उपयोगाचं राहिलेलं नव्हतं, अशक्त झालं होतं, काही काम करू शकत नव्हतं फारसं, असं होतं. मग झालं असं की शेतकऱ्यानं ठरवलं, आपण अरे काय करायचं या विहिरी, म्हणजे त्याला तो प्रश्न सतावत राहायचा, अरे या विहिरीचं काय करायचं, विहिरीचं काय करायचं. शेतात असंच एकदा काम करत असताना त्याचं लक्ष गेलं की ते गाढव विहिरीच्या अगदी जवळ गेले आणि तो बघतोय तिथं, तेवढ्यात ते गाढव विहिरीत पडलं. विहिरीत पाणी नव्हतं, हां, विहिरीत पडलं गाढव. विहिरीत गाढव पडल्यानंतर अरे रे गाढव पडलं, गाढव पडलं करत शेतमजूर जे काय होते शेतात काम करणारे ते सगळे विहिरीकडे धावले. अरे त्या गाढवाला काढलं पाहिजे. शेतकरी म्हणाला थांबा, पडलं ते एका दृष्टीनं बरंच झालं, त्याचा काही उपयोग नव्हता आणि विहिरीचाही मला तसा काही फारसा उपयोग राहिलेला नाही, त्यामुळं काय करूया, विहीर मुजवून टाकूया, गाढव पण गाडलं जाईल आणि विहीरच्या विहीर जिचा मला काही असं म्हटल्यानंतर त्या लोकांनी काय केलं, विहीर मुजवायला सुरुवात केली. म्हणजे काय धूळ माती दगड जे काय मिळतंय ते सगळं उचलून पाट्या पाट्या भरून ते विहिरीत टाकायला लागले.
विहीर थोडी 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 भरत यायला लागली. गाढवावरती सगळी धूळ वगैरे पडायला लागली. हां, धूळ माती जे काय टाकत होते हे सगळं. आणि असं होत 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 अगदी पहाटे हे सगळं काम सुरू झालेलं. अगदी दुपार होत आली आणि लोक थकून गेले. माती टाकून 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 वगैरे थकले लोक. म्हणाले बस करूया आता, आता काम थांबवूया आपण. शेतकरी म्हणाला थांबूया, बरोबर आहे, दुपार पण झाली, आता किती मुजलंय तरी बघायला पाहिजेत, थोडंसं राहिलं असेल, अजून थोडंसं करायला हरकत नाही. म्हणून तो बघायला गेला. बरीचशी विहीर मुजली होती, बरीचशी धूळ माती सगळं पडल्यामुळं विहीर मुजली होती, पण गाढव काय गाडलं गेलं नव्हतं. ज्यावेळी ह्यांनी माती टाकायला सुरुवात केली, हळूहळू गाढवाला अंदाज आला की अरे मला काढणं हे ह्यांचं नाही आहे इंटेन्शन, हेतू, हे मला टाकायला लागले, गाडायला लागले. म्हणून गाढवानं आपलं काम सुरू केलं होतं. काय, जेव्हा हे माती धूळ दगड टाकत होते त्याच वेळी गाढवानं आपल्या कामाला सुरुवात केली आणि जे काय टाकलंय त्याची ते पायरी करायचं आणि पायरीवर जाऊन उभं राहायचं, त्याची पायरी करायचं आणि त्याच्यावर जाऊन उभं राहायचं. असं करत करत त्यानं बऱ्याचशा पायऱ्या तयार करून ठेवल्या होत्या गाढवानं आधीच. लक्षात येत आहे? आणि अरे हे गाढव काय गाडलं गेलंच नाही, हुशार निघालं, हे पायऱ्या केल्यात त्यानं, हे याच्या लक्षात आलं. काहीतरी करा आणि त्याला मुजवा, अजून वेगानं त्याच्यावरतीच सगळे दगड माती कशी पडेल हे बघा आणि मुजवा आता. आणि विहीर तर मुजत आले, आज झालं पाहिजे काम. मग त्या लोकांनी पुन्हा ते सगळं कचरा फेकायला सुरुवात केली आणि गाढव बऱ्यापैकी वर आलं. अरे आता ह्याला तर वर येऊ द्यायचं नाही, शेतकऱ्याने ठरवलं आणि सगळ्यांनीच ठरवलं ह्याला वर येऊ द्यायचं नाही. असं ज्यावेळी ठरवलं आणि ते सगळ्यांनी एकत्र त्याच्यावर टाकायचं असं ठरवलं, त्यावेळी गाढवाला या गोष्टीचा अंदाज आलेला होता. त्यांना अशा पायऱ्या केल्या होत्या की सगळी ताकद एकवटून त्याने एकदा विहिरीतून वरती झेप घेतली आणि इतक्या जोरात बाहेर येऊन ते धावायला लागलं, पुन्हा कुणाच्याही हाताला लागलं नाही. म्हणजे ना त्या शेतकऱ्याच्या ना त्यांच्या त्या मजुरांच्या कुणाच्याच हाताला लागलं नाही. सांगायचं तात्पर्य आता हे होतं की समाजात आपल्यावरती धूळफेक करणारे असंख्य लोक असतात. आपल्यावर माती टाकणारे, दगड टाकणारे, धूळ टाकणारे. समाज असाच असतो. समाज असं कधी करत, अरे चला रे आपण रस्ता लोटूया, मग सगळ्यांनी हातात झाडू घेतले आणि रस्ता लोटायला लागला, असं कधीच होत नाही समाजात. अरे चला रे आपण एखादं चांगलं काम करूया, कधीच लोक एकवटत नसतात. अरे चला बसच्या काचा फोडूया म्हणून एक माणूस वाकला की 10 दगड पडलेले असतात. विध्वंसक कार्यासाठी किंवा कुठल्याही निगेटिव्ह कार्यासाठी 1000 लोक एका वेळी एकत्र येऊ शकतात, पण चांगलं काम आहे, अरे चला आपण आज रस्ता लोटायचा, बोरवडेपासून इथंपर्यंत रस्ता क्लीन करूया, कुणीही फिरकणार नाही तुमच्या पाठीमागे. कळलं? त्यावेळी आपल्याला गाढव होता आलं पाहिजे. जे टाकत असतात टाकत असतात टाकत असतात थकून जातात एक वेळ, पण आपल्याला त्याची पायरी करता आली पाहिजे. आणि तुमच्यासमोर उभा असलेला Vikas Yesade हा असा गाढव आहे की ज्याला आपल्यावर फेकलेल्या धुळीची पायरी करता येते. आपल्यावर फेकलेल्या धुळीची, दगडाची, मातीची पायरी करता येते. ती कशी करायची हे ज्याला त्याला कळलं पाहिजे. धूळ फेकणारे जेव्हा फेकत राहतात फेकत राहतात आणि आपली एनर्जी संपवतात, त्यावेळी इतकी उंच पायरी आपण तयार करायची की बघणारे थक्क झाले, अरे आपणच धूळ फेकली होती आणि हा माणूस एवढ्या उंचावर गेला. लक्षात येत आहे? आपण धूळ फेकत आपली एनर्जी वाया घालवली, आयुष्य वाया घालवलं, वेळ वाया घालवला. ती फेकली नसती तर हा तिथंच राहिला असता, पण फेकल्यामुळं त्याचीच पायरी करून हा इतक्या उंचावर गेला नाही, आपण गाढवासारखं बघत राहिलो या व्यक्तीकडं. कळतंय? समाज असा राहतो. समाजाला डोकं असत नाही, सायकोलॉजी असत नाही, डोळे असत नाहीत, संवेदना असत नाहीत. कळतंय? समाज मेंदू नसतो समाजाला, त्यामुळं मेंदू गहाण ठेवून समाज काम करतो. हर्षच्या बाजूचा तिरक्या डोळ्याने त्याला काहीतरी सांगतोय का महत्वाचं? तो जादू परवा म्हटलेला, तू काही महत्वाचं बोलतोयस का? अरे तुला काही महत्वाचं बोलायचं आहे काय बाळा? तू असं असं करून मग प्रॉम्प्टिंग करतोयस काहीतरी. हां, तर मला माझ्या स्टुडंट्सना हेच सांगायचं आहे की तुम्ही समाजात कुठेही असा, पण हा समाज तुमच्यावर कधीतरी माती टाकेल, कधीतरी दगड टाकेल. त्याची पायरी करणं तुम्हाला जमलं पाहिजे आणि पायरी करायची असेल तर तुम्हाला गाढव होता आलं पाहिजे. त्यामुळं या स्टोरीतून मला हेच सांगायचं होतं की गाढव व्हा. हां, आता हे सगळं सांगत असताना माती म्हणजे काय, धूळ म्हणजे काय, फेकणारा समाज म्हणजे कोण, याचा अंदाज तुम्हा सगळ्यांना आलेला आहेच. पण पायरी करणं म्हणजे काय हे तुम्हाला कुणालाही कळलेलं नसणार, हे मला चांगलं माहीत आहे. अरे आणि ह्यांनी पायरी केली आणि कुठे पायरीवर उंचावर जाऊन उभे राहिले म्हणजे काय केलं, ह्याचा अंदाज तुम्हाला पैकी कुणालाही आलेला नाही, हे मला चांगलं माहीत आहे. मी कशी केली पायरी ह्या आणखी पुढे थोडासा काळ जाऊ देत, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की पायरी करणं म्हणजे काय होतं. कळतंय? कळतंय का रे? हां, ठीक आहे.